madhuriचा रुबाब.
जशी ही कॉलर आहे ना, याच्यापेक्षा तुझी कॉलर टाईट झाली पाहिजे.
प्रथमतः नमस्कार सगळ्यांना. आणि आज तुम्ही माझ्या हातामध्ये ट्रॉफी बघताय, ती आहे की Apsara aali या कार्यक्रमाची विजेती पदाची आहे. आणि कार्यक्रमाची विजेती मी जे झाली आहे ते ॲक्च्युली सगळं श्रेय तुम्हा सर्व प्रेक्षकांसाठी आहे.
Apsara aaliच्या पहिल्या पर्वाची विजेती अप्सरा आहे.
कारण माझी जी जर्नी आहे, म्हणजे माझा कलेचा प्रवास जो सुरू झाला लहानपणापासून, तो माझ्या पप्पांमुळे, माझ्या वडिलांमुळे झाला की त्यांच्याकडून मला ही कला मिळाली. शिकता नाही आलं कुठे जाऊन की ही कला शिकायची आहे किंवा लावणी शिकायची आहे. खरं तर लावणी शिकले नाही मी कुणाकडे जाऊन, लावणी बघून ती मनात उतरवता आली मला. याच्या पुढे जाऊन काही बोलू शकत नाही, कारण लावणी शिकणे ही खूप मोठी आर्ट आहे, मोठी कला आहे, कारण लावणी ही महाराष्ट्राची शान आहे
ती विजेती अप्सरा आहे 1 2 3 madhuri pawar.
आणि ती मला शिकता आली. बाय गॉड, नटराजाची कृपा आहे, सगळ्यांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे मी आज इथे आहे. थोडी जर्नी सांगायची झाली तर Apsara aali सुरू व्हायच्या आधी मी खूप सारे कॉम्पिटिशन केले, इव्हेंट केले, शोज केले, कारण हे फार महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. कारण माझं पूर्ण दिनचर्या म्हणता येईल किंवा माझं एज्युकेशन, आज मी MBA complete करू शकली, हे सगळं जे आहे ते माझ्या कलेवरती आहे, माझ्या लावणीवरती आहे. आणि त्या लावणी मला खूप साथ दिली आहे. अगदी छोट्या छोट्या लोकल स्टेजपासून सुरुवात केली होती लहानपणापासून, अगदी मंडळाची स्टेज जे म्हणतो आपण तिथपासून सुरुवात केली, ते आज आपण बघताय की Zee युवाच्या मंचापर्यंत मी पोचले. हा जो प्रवास होता तो ॲक्च्युली खडतर आहेच, म्हणता येत नाही की खूप सोपा आहे. खडतर हा प्रत्येकाचाच प्रवास असतो, पण याच्या सगळ्यांमध्ये ना खूप चांगले अनुभव येत गेले, चांगली माणसं जोडत गेली आणि त्यांचे आशीर्वाद मिळत गेले की मी तिथपासून ते अगदी Zee युवाच्या मंचापर्यंत जाऊन पोचले. माणसांचे विचार हे लावणीबद्दल काय आहेत आणि कसे असायला पाहिजेत या दोन गोष्टीमधला फरक पहिल्यांदा जाणून घेतला मी, की लावणी महाराष्ट्राची शान आहे तर शान असलीच पाहिजे आणि ती शान जर आपल्याला, मला जर प्रूफ करायचा जो चान्स मिळत असेल तर मी का सोडू, ती अपॉर्च्युनिटी मी का सोडू. सो ते ठरवून मी ऑडिशन दिलं आणि ऑडिशन दिल्यानंतर तिथला प्रवास सुरू झाला. खूप खडतर ॲक्च्युली होता, कारण एवढ्या मोठ्या मंचावरती मी पहिल्यांदाच गेले. कारण अगोदर लोकल करणे किंवा मंडळांमध्ये किंवा आपल्या गावागावांमध्ये जाऊन शोज करणे ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती होत्या, पण एवढ्या मोठ्या मंचावर जाऊन आपण काय करणार याचा काहीही गंध नव्हता. पण एक ठरवलं की आपली माती कुठेही गेली ना तरी ती गाजते, कारण सातारी बाणा जो आहे ना तो कुठेही जा जगामध्ये गेल्या गेल्या कळतं की विचारतात माणसं, आपल्या बोलीवरूनच विचारतात. तिथं मी जेव्हा गेले होते तेव्हा सगळे म्हणतात, तू सातारची आहेस का? म्हणजे सांगायची वेळ नाही लागत की तुम्ही सातारचे आहात, ते आपोआप ओळखून जातात की तुम्ही सातारचे आहात. सो तो एक मोठा अभिमानाची गोष्ट घडली माझ्याबद्दल आणि बघणाऱ्यांचा दृष्टिकोन पण खूप चांगला राहिला. अरे ही मुलगी खूप चांगली करते, सगळ्या गोष्टी चांगल्या होत आहेत. आणि हळूहळू जसे जसे एपिसोड पुढे पुढे होत गेले, हळूहळू जात गेले, खूप साऱ्या इंजरीज झाल्या. म्हणजे नाकाला माझं फ्रॅक्चर होतं 1 मंथ, तरी पण त्याच्यामध्ये पण खूप जिद्द होती. कारण त्याच वेळेस माननीय आपले सगळ्यांचे लाडके माननीय छत्रपती udaynrajebhosale यांची एक बाईट मला मिळाली आणि ती बाईट मी जेव्हा पाहिली तेव्हा सगळा असा ऊर भरून आला होता आणि सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये ते दिसत होतं की जर इतका मोठा आणि इतका मोठा इन्सिडन्स हिच्याबद्दल घडू शकतो, एवढी मोठी बाईट हिच्यासाठी येऊ शकते, तर हिच्यामध्येही तेवढी धमक असली पाहिजे. कारण रिस्पॉन्सिबिलिटी खूप वाढली त्यावेळेस माझ्यावरती. कारण जर हे बोलणं माझ्यासाठी येत असेल की तुझ्यापेक्षा तिथे कोणी सरस नाही आहे आणि माझ्यापेक्षा तुझी कॉलर तिथे टाट राहिली पाहिजे, तिथे टाट कॉलर जी आहे ना ती ठेवणं माझ्यासाठी.